नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर बंगालच्या उपसागरात साधारणपणे या ठिकाणी आपल्याला एक हलकीशी चक्रवात स्थिती निर्माण झालेली आहे आणि आपण बघू शकता त्याच्या अवतीभोवती ढगांची दाटी वाढत आहे सध्याला. आणि मित्रांनो, वारंवार बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्र डिप्रेशन का तयार होत आहे? तर मित्रांनो, बहुतांश पट्ट्यामध्ये बंगालच्या उपखाड्यामध्ये वातावरण असं गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला कमी दाब क्षेत्राने दिसत आहे, तयार होत दिसत आहे. आणि आता सध्याला या ठिकाणी एक चक्रवात, हलकीशी चक्रवात स्थिती निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, आता याचा साधारणपणे ट्रॅक असं होऊ शकतो, ते दक्षिण भारताकडे जाणार, पण काय होणार, साधारणपणे या ठिकाणी कमी दाब क्षेत्र असणार, पुढं जाऊन ते डिप्रेशन बनवू शकतो, चक्रवातसुद्धा बनवू शकतो. आणि त्यामुळे काय होणार, या प्रकारे आपल्या महाराष्ट्राकडे वारे, बंगालच्या उपसागरात आपल्या महाराष्ट्राकडे वारे येणार आणि महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरणासह तर बऱ्यापैकी जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. चला मित्रांनो, बघूया येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचा पाऊस असणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये अधिक शक्यता बनत आहे, बघूया नकाशाप्रमाणे. तर साधारणपणे येणाऱ्या दिवसामध्ये खास करून दक्षिण महाराष्ट्रात पाऊस शक्यता अधिक असणार. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, भाग, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या दिवसात पाऊस शक्यता अधिक असणार. विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस शक्यता असणार. कोकण किनारपट्टीला सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. आणि महाराष्ट्राच्या सातारा, पुणे, अहिल्याबाईनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळाचं वातावरण राहणार आणि तुरळक ठिकाणी पाऊस शक्यता असणार. मात्र उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता कमी असणार. क्वचित ढगाळ वातावरणासह हलक्याच्या ठिकाणी शक्यता असणार, अन्यथा उत्तर महाराष्ट्रात जास्त काही पाऊस आपल्याला दिसत नाही आहे. मात्र हे जितकं बी हे लाल लाईन आहे ना, रेड, याच्यामध्ये पाऊस अधिक असणार. तर सध्याकरिता इतकंच. रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.